बघू जरा डोळं.
सांगते काय तोंड घेऊन तू.
तर मित्रांनो त्या गोळीने एवढा ह्यांना त्रास झाला का नाही, लय म्हणजे लय त्रास झाला. खा हो इकडे बघा माझ्याकडे जरा डोळं उघडा की. तर बघा हे पाक डोळ्यातनं डोळ्यातनं असं वर बघा घ्यावं. हो इथं तुम्हाला दिसतंय.
तू बल घालती डोळ्यात म्हणजे दिसते.
नाही नाही हो ह्या इथं दिसतंय बहिणीनं. आणि इकडल्या साईडला पण ह्या इथं, हो इथं म्हणजे डोळ्यातनं सुद्धा असं उमकरून आल्यागत आलं त्या गोळीनं. ह्यांना एकतर कुठली गोळी चालत नाही, कुठलं इंजेक्शन चालत नाही.
आज मॅडमचं लय पैसे गेले असतील त्यामुळे ताव आलाय हो. घर बसल्या काम लावलं म्हणते.
माझं पैसे कशाचं काम आहे? आ
गेलं असतील ना आज हजार दीड हजार रुपये गेले असतील त्यामुळे तर तू एवढं बोलते.
पैशाला किंमत नसती हो, जीवाची जीवाची काय किंमत आहे का नाही? पैशाकडलं की तुम्ही चालला बघा, बोला गेलं की दुसरंच बोलायचं, दुसरंच बोलायचं.
बोलाय ना तू बोलतीये करून करतीये. आता मगा तर म्हणते.
काय केलं मी? त्याचं वातावरण झालंय बहिणीनं. अगं इकडं गोट्यातली आज सगळी घाण घेतली काढून ना, सगळं स्वच्छ केलंय, कारण की पावसानं गळतंय त्यामुळं किती जरी आपण स्वच्छ केलं सारवलं तरी हाय असं काही गोट होतं या. किटल्या मगाशी तुम्ही ठेवले त्या घासून शिना धारा काढायच्या, त्या लेकरं धारा काढत नाही म्हणते ती, आज वैताग आलाय आम्हाला, तुझी कामं रोज जायती, तुझी तू कामं कर नाही तर बस म्हणते ती या. आम्ही काय धारा काढू लागत नाही, कारण की शाळेत आल्यापासून बघा शेरडं हिंडवली, गुरं पण त्यांनीच पाणी पाजली ती, बांधली ती, त्यामुळं आता काय करायला नको म्हणते ती. तर दा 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 दादून काय काम केलंय उंकू आज? दादून काय काम केलंय आज?
कशाच
काय केलं नाही का?
केलं की
काय केलंय सांग की मग.
गुरं पाणी पाजली मी पण
तो काय केलं? तुला काय झालं एवढं? काय ना नरड्यात आवाज बाहेर निघा ना काय?
निघतोय की.
मग काय झालंय? हळूहळू बोलतोय या, असंच बोलतोय काय?
असाच आवाज काढू वाटत नाही.
का बरं? आ
कशाला काढू गज परत नरड.
दुखल काय? का ग बाय काय झाले?
काय नाही.
हे का सादळले आज, का बोल ना?
मला काय माहित.
अभ्यास नाही का आज? तर बहिणीनं ही काय झालंय अवघा ह्या ह्याच्या डोक्याला इकडे बघ, ही दुखतंय म्हणतंय या. ह्या ही हे ना एवढा असा गरा धरला या की सारखं काय आलं इकडं तिकडे, मम्मी हे दुखतंय, मम्मी हे दुखतंय. तर हे नेमकं काय मला पण कळणार, हे बँड हाय का काय हाय कायच कळ नाही. तर ह्या ही एक गरा धरला ह्या ही असा हाय का ह्या ही पोराचा असं ही पोरग ग बसतंय बोल नाही. आणि आत ह्यांचं वेगळंच आहे गाणं. ह्यांना करक भरली या काय दुपारा सहज उभारलं झाडापाशी तर त्यांना करक भरली या, ते हालाय पण येईना आणि कायच करायना. म्हणून घरात गोळी होती ती गपचूप ह्यांनी खाल्ली, त्याचं आलं रिॲक्शन. रिॲक्शन आल्यानंतर ना नेलं परत दवाखान्यात, दवाखान्यात नेलं, सलाईन लावली, शिरत ना इंजेक्शन सोडलं. म्हणजे डॉक्टरच्या सल्ल्यानं न गोळी खाल्ल्यामुळं किती काम वाढलं. हं?
माझी माझी जीवाची अपघात चालू आहे, तू का माझ्या पैसे लागलीस कालवा करायला?
ह्यांना कधी पण बोला, ह्यांचं असंच असतं, जीवाची आपदा चालू हाय, ही हाय ती हाय. माझं पण चालूच आहे काम ही, स्वयंपाक, धारा, मसाला पॅक करायचा इथं, शेंगदाण्याचा लाडू पॅक करायचा इथं, अजून साहेबासनी गोळ्या द्यायच्या आहेत त्या. मला कशी काम आहे ती माझ्या मागं पण. पण उठते ती का करू काय म्हणते ती का, हल्ल्यावर जरा बरं वाटेल, असं बसल्यावर जास्त चमकतं. आ उठावं करावं विस.
हल्ल्यावरच असा पिळा मारल्या होतोय बाया, काय सांगू दे.
मग कशाला घरच्या गोळ्या खायच्या, डायरेक्ट दवाखान्यात गेला असता तर काय एवढं झालं असतं का, चकलं चकलं अंगाला आलं असतं का? आ लय अंग काय ते स्वतःच्या मनानं सगळं करायचं आहे. निस्तरायचं कोणाला आलं, सोसायचं कोणाला आलं, तुम्हाला झालं ना, मला आलं का त्रास झाला ना मला पण.
आता सोसलं मी आणि तुला कशाला त्रास झाला ग बाई?
ही कामाचा कामाचा त्रास. आव
लय हसू नको, स्वतः वेळ आले बी कळते.
तर बहिणीनं हे काम एवढं करून घेतलंय आज, सांगून उपयोग नाही. उठा येईना ना बसा येईना ह्यांना, असलं काम झालंय आज. तर बाहेर तर या काळू पीठ पडलंय, लेकरं धारा काढते ती, पाऊस यायला लागलं या का, चिरचिर चालू आहे, लेकरं पावसात धारा काढते ती. आणि इकडं काय नाही, ह्यांना उठायला येईना बसा येईना, सांगितलेलं ऐकलं नाही ना, या असं कारनामा होत्यात. म्हणून माणसानं कधीही सांगितलेलं ऐकावं, विस डोक्यात घ्यावं, डॉक्टरच्या सल्ल्यानं गोळी घ्यावं, तसलं नाही दिसल्या गोळ्या की खायच्या. त्रास कुणाला झाला?
आता झालं की बास कर तुझं.
डोळ डोळ बघा कसं झालं ते बघा. बघू थांबा की जागताय, खरं बोललो तुम्हाला राग येतो. बघू डोळ. हा
ते बलच घाल डोळ्यात म्हणजे तुला दिसतेल.
काय मग तर मग आलंय बघा, भिजलं या. हाय का हो का, धारा काढून आलंय या. कसं आहे, कसं चालू आहे ही लेकरांचा हाल? आ
अरे एक दिवस मला असं झालं तर त्या लेकरांना धार काढायची वेळ आणली आणि तू मला माझ्याकडं असलं झालंय म्हणून दात काढते, कसं हाल झाले म्हणून सांगते काय तोंड घेऊन तू.
बघू जरा डोळं. तर मित्रांनो त्या गोळीने एवढा ह्यांना त्रास झाला का नाही, लय म्हणजे लय त्रास झाला. खा हो इकडे बघा माझ्याकडे जरा डोळं उघडा की. तर बघा हे पाक डोळ्यातनं डोळ्यातनं असं वर बघा घ्यावं. हो इथं तुम्हाला दिसतंय.
तू बल घालते डोळ्यात म्हणजे दिसते.
नाही नाही हो ह्या इथं दिसतंय बहिणीनं, आणि इकडल्या साईडला पण ह्या इथं, हो इथं म्हणजे डोळ्यातनं सुद्धा असं उम करून आल्यागत आलं त्या गोळीनं. ह्यांना एकतर कुठली गोळी चालत नाही, कुठलं इंजेक्शन चालत नाही, ते डॉक्टरांनाच माहीत आहे ह्यांना कुठलं गोळी म्हणजे कुठली गोळी चालते, कुठलं इंजेक्शन चालतंय. किती वेळा सांगितलं त्या डॉक्टरांनी तर मनानं कुठल्या गोळ्या घेत जाऊ नका, तरी सुद्धा ऐकत नाही. तर गेल्यानंतर त्यांचं अजून ऐकलं, ह्यांच्या पाय मला ऐकावं लागितलं. डॉक्टर सरळ म्हणलं त्यांना ते त्रास आहे, त्या गोळ्याची ॲलर्जी आहे, मग तुम्हाला माहीत असताना तुम्ही का खाऊ दिली? पण इथं साहेबांना कुठं ऐकायचं, चमकाय लागलंय, त्रास व्हायला लागलाय म्हणल्यावर घेतलं खाल्ली. बघा आता मला पण बाहेर जावं लागते धारा काढायला.
तर कालवून टाकलंय शनिवार आहे त्यांचा. हवा इथं हे शिजलं का बघून शिना बाहेर जाऊन धारा घेते काढून शिना. झोपा आता काय नाही इलाज मग हो. हा आ
आज मॅडमचं लय पैसे गेले असतील त्यामुळे ताव आलाय हो. घर बसल्या काम लावलं म्हणते.
माझं पैसे कशाचं काम आहे? आ
गेला असतील ना आज हजार दीड हजार रुपये गेला असतील, त्यामुळे तर तू एवढं बोलते.
पैशाला किंमत नसती हो. जीवाची जीवाची काय किंमत आहे का नाही? पैशाकडलं की तुम्ही चालला बघा. बोला गेलं की दुसरंच बोलायचं दुसरंच बोलायचं.
बोलाय ना तू बोलतीये पण करतीये. आता बघा तर म्हणते घर बसल्या काम लावलं,
काय केलं म्या? मग ऐकावं माणसानं.
पैसे गेलं म्हणूनच तू बोलली ना, दुसरं काय बोलायचं
पैशाला पैशाला किंमत नसती, माणसाला किंमत असती, माणसाच्या जीवाला किंमत असती हो. जरा जीवाची काळजी करत जावा, कारण की हे जीव तुमचा स्वतःचा नाही.
नाही.
हा तिघांना, मला, ओंकारला, दादूला, तीन जीव आहेत तर तुमच्या जीवासंग.
ऐकलाय मी कुणाला तर.
काळजी करत जावा. बोलले की नुसतं राग येऊन देऊन उपयोग नाही. किती वेळा बोलली पण सवय काय जाणार नाही घ्यावं तुमची. प्रेमानं बोला नाही तर वरडून बोला.
ये तू जा, माझं पहिलं डोकं दुखतंय, ज्यादा दुखवू नको.
काय होतंय
पहिलं डोकं दुखतंय, तू ज्यादा दुखवू नको.
ऐका हो सांगितलेलं की पाक डोळ्यात न उतरलंय. काय करता, काय झाल्यावर काय करायचं ना? थोडी चूक माणसाला किती महाग पडते तुम्हाला माहित आहे?
कळू दे
झालं बघा, एवढंच येतंय यांना पडू दे. चांगलं बोललेलं मी समजणार नाही, पण जरा वाईट बोलली की मग म्हणायचं बोलते, पण कशा पाय बोलते कशा पाय नाही ही नाही ह्यांना कळणार.
कळू दे न कळू दे, तू दाराकडे जा, लेकर पावसात भिजले ते.
तर बहिणीनो जाऊ द्या आता मला धारा काढावं लागते त्या, कारण की लेकरं पावसात बाहेर धारा काढते ती. एक दोन गुरांचे झाले ते, अजून दोन तीन गुराच्या आहेत त्या. परदेशी गुरांच्या धारा घेते काढून शिना, परत बाकीचं काय असेल ते काम घेते करून शिना. अजून ह्यांना गोळ्या द्यायच्या आहेत त्या का नाही त्या द्यायच्या? गोळ्या द्यायच्या त्या का नाही त्या?
अगं द्यायचे ते, पण तू कसल्या दवाखान्यात नेलं होतं? दोन सलाईन लावून देखील करत नीट होईना. लोक एका इंजेक्शनच नीट होती ती.
हो ती लगेच होणार नाही, डॉक्टर म्हणलं उद्या अजून जावं लागतंय आपल्याला.
चांगला तो एम बी बी एड का एम बी डी एड डॉक्टर हुडकून काढला कोणास ठाऊक. होतं ते आपल्या नेहमीच्या डॉक्टरकडे चल तर न तुम्हाला ज्यादा ताप होतोय चला.
आता दवाखाना बंद असल्यावर का तिथं दारात बसायचं का?